मराठ्यांच्या आरक्षणाविरोधात जो बोलेल त्याला सोडणार नाही, जरांगे पाटील यांनी सुनावलं. 14 जानेवारी 2024 जालना. अजितदादा पवारांनी मराठा आंदोलनाचे मनोज जरांगे यांच्यावर टीका केली आहे. त्याला जरांगे यांनी उत्तर दिलेलं आहे. त्यावर छगन भुजबळ यांनी जरांगे पाटील यांना कुठून मस्ती आली का अशी टीका केली. त्यावर जरांगे पाटील यांनी भुजबळांवर पुन्हा एकेरी भाषेत उल्लेख करीत सडकून टीका केली. तू कोण मस्ती शिकवणार आमची, आम्ही आमचं बघून घेऊ. याआधी आपण कधीच अजित पवारांवर टीका केली नाही, परंतु जर मराठ्यांच्या आरक्षणाविरोधात टीका होत असेल, मराठ्यांनी जरी टीका केली त्यांना सोडणार नाही, अशी भूमिका मनोज जरांगे यांनी मीडियाशी बोलताना केली. 5 महिने आम्ही अजितदादांवर टीका केली का, ते गप्प बसले की आम्हीही गप्प बसणार, पण मराठ्यांच्या आरक्षणावर टीका केली त्याला आपण सोडणार नाही, असंही ते म्हणाले. छगन भुजबळ यांना स्वतःला आवरत नाही, त्यांनी दुसऱ्याला शिकवू नये. त्यांनी ओबीसी आणि धनगरांना आमच्या विरोधात भडकवू नये. ते कलंकित असल्याने त्यांना आता शेरोशायरी करीत राहावे. त्यांना 101 रुपयांच्या सुपाऱ्या कोणीही देतील, असाही सल्ला मनोज जरांगे यांनी भुजबळांना दिला आहे.
दादा, काल छगन भुजबळांची सभा झालेली आहे, त्यामध्ये त्यांनी आरोप केलेला आहे, पेटवणारे लोक जय शिवाजी जय जिजाऊ अशा घोषणा देत घराला आग लावत होते.
ते बदिरी ते ते जाऊन दे तिकडे, त्याला काय राहिलं, त्याचं संपलं देव, त्याला तेवढंच राहिलं आता. हे नुसतं बोंबलतंय आणि गरीब ओबीसी बांधवात आणि गरीब मराठा बांधवात नाराजी पसरवण्याचं काम करतो. पण ते ओबीसी बांधवांना ओळखले आता की हे राजकारणी मनुष्य आपला फायदा करून घेतोय. ते काय का ते काय त्याला म्हणजे महत्त्वच द्यायचं नको आहे.
बीडमध्ये जाळपोळीत ज्यांचं घर जाळलं ते संदीप क्षीरसागर यांना घेऊन रोहित पवार हे जरांगे पाटलांच्या भेटीला कशाला गेले, असा सवाल भुजबळ यांनी उपस्थित केलेला आहे.
त्याला विचार ना म्हणा, मला काय विचारतो काय कोण कोणाकडे भेटायला जावं? तू का मालक आहे का त्यांचा? तू का मालक आहे का त्यांचा? तो तुझसारखे बेउपकारी नाही आहे तो क्षीरसागर, तो उपकार धरणार आहे. कारण मराठ्यांनी पिढ्यांना पार त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना मोठं केलेलं आहे. हां, तुझ्यासारखे बेमान थोडे आहेत ते की मराठ्यांनी तुला मोठं केलं पण तो बेमान झाला आणि मराठ्यांच्या पोराचं आरक्षणावरून वाटोळं करायला लागला. तुझ्यासारखे नाही आहेत ते. कारण जो तो भेटायला आला आहे, तुला कुणी येत नाही, त्याला आम्ही काय करावं?
तुम्ही फिर फिर फिरणार आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन झोपणार, जरांगे पाटलांचं नाव न घेता भुजबळ यांनी का टीका केली?
तुला काय माहिती मी काय करतो? मी काय करतो तुला काय माहिती? मी रात्रंदिवस फिरतो आणि शरीराला त्रास झाला का सलाईन घेतो. दुसऱ्याच्या आत्ता काल सलाईन तोडून आलो आहे, निघालो परत मराठ्यात. रात्रंदिवस लोकांच्या दारात. तू सारखा सर लोकांचा वापर करून घेणारा नाही आहे मी. मी रात्रंदिवस सलाईनवर जगल्यासारखा रात्रंदिवस फिरतो आणि शरीराला त्रास झाला का सलाईन घेतो, दुसऱ्या दिवशी परत मैदानात गोरगरिबांच्या दारात जातो की आपल्या लेकरांचं कल्याण करायचं आहे म्हणून. माझं बोट मोडलं होतं म्हणून हॉस्पिटलला होतं. तो सारखा नाही मी. हां, लोकांचा वापर करून लोकांचे पैसे खाऊन जेलमध्ये जाणार.
देवाने तोंड दिलं म्हणून काही बोलणार का? एवढी मस्ती आली कुठून?
तुला कळलं नाही आरक्षण मिळून दे, मग कुठून आली तुला सांगतो आरक्षण मिळालं तोवर नाही सांगत तुला.
Bureau report, SBN Marathi, Jalna.